चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावात महाशिवरात्रीचा दिवस द्राक्ष दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वडनेर भैरव हे चांदवड तालुक्यात सर्वाधिक द्राक्ष उत्पादन घेणारे गाव असल्याने या ठिकाणी द्राक्षाचे आरोग्यदायी फायदे आणि नैसर्गिक शेतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी कोणत्याही केमिकलशिवाय गोड द्राक्षांचे फायदे सांगण्यात आले. तसेच शंकराला द्राक्ष अर्पण करण्याची प्रथा असल्याचंही यावेळी उपस्थितांना माहिती देण्यात आली. महाराष्ट्रातील सुमारे 350 ठिकाणी हा द्राक्ष दिन साजरा करण्यात आलाय. वडनेर भैरव येथे निखिल ॲग्रो सेल्सच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निखिल ॲग्रोचे संचालक बाळासाहेब शिंदे, वडनेर भैरव गावचे सरपंच रावसाहेब आबा भालेराव, ग्रामस्थ आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम द्राक्ष शेतीला चालना देणारा आणि लोकांमध्ये आरोग्यविषयक जागृती निर्माण करणारा ठरला आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व बंधू आणि भगिनींनी शिवलिंगाला द्राक्ष अर्पण करावे असं कुंभार सरांनी सांगितलं. त्या निमित्ताने हा उपक्रम निखिल ॲग्रोच्या वतीने घेण्यात येत आहे. सरपंच रावसाहेब बाबा भालेराव, ज्येष्ठ नागरिक सगळे इथं उपस्थित आहे. निखिल ॲग्रोचे दुसरे संचालक, त्यांचे चिरंजीव निखिल शेठ.
जर नेहमीच गोड द्राक्षे खाले तर त्याचा फायदा होतो आणि सर्व शेतकऱ्यांनी इथून पुढं द्राक्षे करताना जे बाकीचं कुठलं केमिकल असेल ते केमिकल न वापरताना गोड द्राक्षे तयार केले पाहिजेत. गोड द्राक्षे केल्याचा फायदा तुम्ही आता बघितला असेल, गेल्या 2 ते 3 वर्षापासून गोड द्राक्षे असल्या कारणाने जो माणूस पावशेर द्राक्ष खायचा तो अर्धा किलो द्राक्ष खायला लागला आणि पेड कटिंग सारखे लोक आपल्या गावात यायला लागले आणि द्राक्षाचं महत्व कसं आहे हे कळायला लागलं. तसं महाशिवरात्रीला द्राक्ष दिन का साजरा करायचा? भगवान शंकरांचं जे फळ जे आवडतं आहे ते खऱ्या अर्थाने द्राक्ष आहे. त्याच्यामुळे आजचा दिवस खऱ्या अर्थाने द्राक्ष दिन साजरा करायला सर्व शेतकऱ्यांच्या प्रयत्नाने आज तो साजरा झाला. पुढे मोठ्या संख्येने वडनेर भैरवमध्ये द्राक्ष दिन साजरा होईल असं मी सर्वांच्या वतीने सांगतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.